नमस्कार, मी दिव्या मोहिते, Kalakruti Media मध्ये आपलं स्वागत आहे. swanand kirkire हे चित्रपट गीतलेखनातील एक सध्याचं महत्त्वाचं नाव आहे. त्यांची अनेक भावपूर्ण आणि अर्थपूर्ण गाणी आपल्याला अगदी तोंडपाठ आहेत. त्यांनी चित्रपटाच्या प्रसंगाला साजेसं गाणं लिहित लिहित त्यात मानवी जीवनाचे अनेक आशयघन कंगोरे दाखवलेत. त्यांची गाणी अनेक जण जेव्हा आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर किंवा मनस्थितीत ऐकतात आणि आपल्या हळव्या मनावर शब्दमय फुंकर घालतात. पण असे आपल्या हळव्या मनावर फुंकर घालणाऱ्या swanand kirkire यांना मुळातच गीतकार व्हायचं नव्हतं. swanand kirkire यांचा जन्म इंदोरमधील क्लासिकल गायन करणाऱ्या एका दाम्पत्याच्या पोटी झाला होता. त्यांना संगीताचं बाळकडू अगदी लहानपणीपासूनच अगदी नैसर्गिकपणे मिळालं होतं. इंग्लिश विंग्लिश या फिल्ममधील त्यांच्या नवराई माझी या गाण्याच्या सुरुवातीला जी वृद्धबाई गाणं गाते ती त्यांची आई निलांबरी kirkire. इंदोरमध्ये कॉमर्समध्ये शिक्षण पूर्ण करून ते दिल्लीला गेले आणि तेथे त्यांना नाटकाची आवड निर्माण झाली. पुढे त्यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाची एंट्रन्स एक्झाम दिली आणि ते सिलेक्ट देखील झाले. तिकडे त्यांचे सिनियर होते पियुष मिश्रा आणि क्लासमेट होता नवाजुद्दीन सिद्दीकी, ज्यांच्यासोबत ते खूप भांडायचे. पियुष मिश्रांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला. त्यांना पियुष मिश्रांच्या कविता खूप आवडायच्या आणि त्यांची सहजतेने लिखाण करण्याची पद्धतही त्यांना खूप आवडायची. पियुष मिश्रा कोणत्याही गोष्टीवर लिहू शकतात असं त्यांना वाटायचं. एन एस डीमध्ये असताना swanand kirkire यांना डिरेक्शन आणि डिझायनिंगमध्ये इंटरेस्ट होता आणि ते त्यावरती लक्ष केंद्रित करत होते. एन एस डीमधलं प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर ते टी व्ही सिरियल लिहायला लागले. त्यांनी स्वराज्य नावाच्या सिरियलचं लिखाण देखील केलं आणि त्यातूनच त्यांची ओळख सुधीर मिश्रांशी झाली आणि मग त्यांनी चमेली आणि कलकत्ता मेलसाठी त्यांना असिस्ट केलं. सुधीरजी त्यावेळी हजारो ख्वाहिशे ऐसी या फिल्मचं शूट करत होते आणि स्वानंदजी तिथेही त्यांना असिस्ट करत होते. त्यांचं दिल्लीजवळचं शूटचं काम चालू होतं. ते दिवसभर शूट करत असत आणि रात्री उशिरा गाडीतून सर्वजण माघारी हॉटेलमध्ये येत असत. या दरम्यान असं व्हायचं की सगळे कलाकार म्हणजेच के के मेनन, चित्रांगदा सिंग, सौरभ शुक्ला, राम कपूर थकवा घालवण्याकरिता चित्रपटातील गाणी गात असत. त्यावेळी swanand kirkire यांनी त्यांची मनावर आधारित एक आवडती कविता ऐकवली, जी त्यांना त्यांच्या एका मित्रामुळे सुचली होती. swanand यांचा एक मित्र नेहमी काही ओळी म्हणायचा, ज्या अशा होत्या: bavra हूँ bavra, बावरे के बातों का क्या बुरा मानता है, बावरी दुनिया में बावरे बसते हैं, बावरों की दुनिया में बावरे सजते हैं. या ओळींमध्ये bavra हा शब्द खूप वेळा रिपीट झाला आणि त्या रिपिटेशनबद्दल काहीतरी करता येईल का या शक्यतेमधून त्यांनी bawra mann याची रचना केली. ही कविता त्यांनी स्वतःसाठी रचली होती आणि हीच कविता त्यांनी त्या प्रवासादरम्यान त्या कलाकारांना ऐकवली, जी सगळ्यांना खूप आवडली. दरम्यान सुधीरजी फिल्ममधील एका सिच्युएशनसाठी गाणं शोधत होते. ही गोष्ट त्या चित्रपटाचे मुख्य अभिनेते के के मेनन यांना समजली आणि त्यांनी स्वानंदची कविता ऐका अशी रिक्वेस्ट केली. सुधीरजींनी ती कविता ऐकली आणि तात्काळ हे गाणं म्हणून वापरण्याचा निर्णय घेतला. bawra mann गाण्यामध्ये bavra हा शब्द नऊ वेळा पुन्हा पुन्हा वापरून दरवेळी नवीन अर्थ सूचित केलाय.
गाणं आणि फिल्म हिट झालं. गाणं इतकं सोपं आणि भावपूर्ण होतं की स्वानंदजींना याबद्दल अभिनंदनाचे अनेक मेसेजेस आले. त्यांची फिल्म परीक्षकांनी पण खूप वाहवा केली आणि त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा मिळाले. हे गाणं हिट झाल्यानंतर swanand यांच्याकडे अनेक चित्रपटांच्या ऑफर्स येऊ लागल्या. परिणीता, लगे रहो मुन्नाभाई, थ्री इडियट्स अशा फिल्मसाठी त्यांनी गीतलेखन केलं आणि ती गाणी तुफान हिट झाली. पण पुढे त्यांचं डिरेक्टर होण्याचं स्वप्न मात्र स्वप्नच राहिलं. तर अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कलाकृती मीडियाला नक्कीच फॉलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.